ग्रामविकास मंत्री जयाभाऊ गोरे, तसेच सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आणि अक्कलकोटचे आमदार माझे बंधुवर्य कल्याण शेट्टीजी, तसेच आमचे सर्वांना माहिती आहे की रणजित सिंह नाईक निंबाळकर साहेब माजी खासदार आहे असं वाटतंय, पण भाऊ दादा आमच्यासाठी तुम्ही खासदार आहात हे सर्वांनी लक्षात ठेवलं पाहिजे. या तालुक्यामध्ये काम करत असताना दोन हजार सोळा मध्ये जयाभाऊंना सुद्धा माहिती आहे पाण्याचा संघर्ष प्रचंड मोठ्या प्रमाणात होता आणि मी स्वतः सुद्धा भाऊंकडे पाण्यासाठी गेले होते. पण ज्या वेळेस दोन हजार एकोणीस ला आमचे बंधुवर्य दादा रणजितसिंह नाईक निंबाळकर या तालुक्यामध्ये माढा मतदारसंघामध्ये प्रवेश झाला आणि लक्ष्मी सारखं रूप, सरस्वती सारखं रूप आणि गंगा मातेसारखं रूप या माढा मतदारसंघामध्ये पाणी आणून देणारे पाणीदार खासदार या माढा मतदारसंघामध्ये झाले. दादा, एक वेळेस आपलं पाऊल मागे आलं तरी चालेल, पण इथून पुढे येणारं पाऊल, टाकणारं पाऊल हे विजयाचंच पाऊल असेल असं मला वाटतंय. आजचा जो हा प्रवेश होतोय या प्रवेशामध्ये येणारे आमचे सर्व बंधुवर्य यांना भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत आहे आणि खरोखरच आपण सर्वजण चांगल्या प्रकारचं काम कराल, चांगला न्याय द्याल असं मला वाटतंय. भारतीय जनता पार्टीची चळवळ हे तळागाळापासून ते वरती अगदी केंद्रापर्यंत आहे आणि हे आपण सर्वजण पाहत असताना आपल्याला सर्वांनाच दिसतोय की या भारताचा, या देशाचा विकास करणारे विकास पुरुष या भारतीय जनता पार्टीचे नरेंद्रभाई मोदी साहेब पंतप्रधान आणि या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस साहेब, तसेच या सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयाभाऊ गोरे आणि माढा मतदारसंघाचे आमचे रणजितसिंह नाईक निंबाळकर साहेब यांनी विकास आणि विकास हाच ध्येय हातामध्ये घेतला आणि नक्कीच आपल्या सर्वांचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही, होतच आहे. मला एवढंच सर्वांना विनंती करायची आहे की जेव्हा महिला या सर्व कार्यक्रमामध्ये येत असतात त्यांचं स्वागत करा, त्यांचा आदर करा, त्यांना सन्मान द्या. महिलांना केंद्रामधून पन्नास टक्क्याचं आरक्षण येत आहे आणि स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये सुद्धा पन्नास टक्क्याचं आरक्षण आहे, तर ती लक्ष्मी, ती सरस्वती, ती दुर्गा तुम्हाला आशीर्वाद दिल्याशिवाय राहत नाही. म्हणून मला एक मिनिटाचं भाषण नको असतं, पण ठीक आहे, सर्वांचं भाषण आहे, आपल्याला ऐकायचंय, आपण नक्कीच ऐकूया, स्वागत करूया. धन्यवाद.